आलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. सुजय विखे यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार केला होता. त्यांच्यासाठी त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजप नेतृत्वानं सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही निलेश लंके यांनी विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आता सुजय विखे यांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय. ते म्हणतात, अनुभवातनं माणसं शिकत असतात, त्यानुसार मी आता लोकांशी संपर्क वाढवणार आहे. दरम्यान सुजय विखे पाटील सध्या उद्विग्न अवस्थेत आहेत आणि त्यांचा पराभव नेमका कशामुळे झाला हे त्यांना अजूनही समजलं नाही, असा टोला जयंत पाटलांनी लगावलाय.
मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत चाला. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. मी त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला संपर्क करा, मी आहे उपलब्ध 24/7. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हा, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही, दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल.
सुजय विखे हे उद्विग्न अवस्थेत आहेत, मनस्थितीत आहेत. त्यांना पराभव का झाला याची कारणं कळलेली नाहीत आणि त्या भागातल्या जनतेच्या बाबतीत जो राग जनतेवर, मतदारांच्यावर आहे तो त्यांनी कदाचित अशा पद्धतीनं व्यक्त केलेला दिसतोय.